यामध्ये मला सांगताना आनंद होतो आहे की दिनांक 7 आणि 8 फरवरी म्हणजे 24 तास माननीय या राज्याचे उपमुख्यमंत्री लोकनेते श्री देवेंद्र फडणवीस साहेब हे पारडसिंगा इथे दिनांक 7ला सकाळी जातील आणि 8ला परत येतील. पूर्ण वेळ 24 तास ते त्या ठिकाणी गाव चलो अभियानामध्ये सहभागी होणार आहे. सोबतच माननीय नितीनजी धापेवाड्याला वेळ देणार आहेत. माननीय बावनकुळे साहेबसुद्धा वडोदा आणि अजून एक गाव आहे, असं 2 गावाला त्या ठिकाणी, मी सुद्धा उमरगाव आणि नरखेड तालुक्यातल्या एका ठिकाणी, या ठिकाणी आमचे सगळे नेते बसले. आदरणीय अशोकराव मानकर असेल, अरविंदजी गजबी असेल, डॉक्टर पोद्दार साहेब असेल, सगळे आमचे महामंत्री असेल, उपाध्यक्ष असेल, आम्ही सर्वजण 24 तास एका गावात जाऊन त्या बूथवर थांबून आम्हाला जी 18 प्रकारची कामं त्या ठिकाणी प्रदेशाकडून दिलेली आहे ती सर्व कामं गाव चलो अभियानाअंतर्गत आम्ही पूर्ण करणार आहोत.